अगदी शून्यातून आत्तापर्यंतचा माझा प्रवास कसा होता, काय काय अडचणी आल्या, माझं एज्युकेशन लेवल काय आहे, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडतात. तर ह्या व्हिडिओमध्ये मी माझा जो काही प्रवास आहे, माझ्या करिअरला मी ग्रोथ कशी केली, सुरुवात कशी केली, अगदी शून्यातून कशी सुरुवात केली, ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि लास्ट माझ्या एक दोन व्हिडिओच्या पहिल्याची एक व्हिडिओ होती ज्यामध्ये एक कमेंट आली होती मला की लॅपटॉपशिवाय कुठल्याही बिझनेस शक्य नाही, तुमच्याकडे कम्प्युटर आहे म्हणून तुम्ही करू शकताय. तर या कमेंटचं उत्तर मला द्यायचं होतं. तर असं काही नसतंय की तुमच्याकडे लॅपटॉपच हवा आहे आणि मी कुठल्याच व्हिडिओमध्ये सांगत नाही की तुम्ही लॅपटॉप घ्या किंवा कम्प्युटर घ्या तेव्हाच तुम्ही बिझनेस करू शकताय. तुम्हाला जर करण्याची इच्छा असली, तुम्हाला बिझनेस करण्याची इच्छा असली तर तुम्ही कधीही करू शकताय. आता मी जे आहे, मी जेव्हा सुरुवात केली माझ्या बिझनेसला किंवा माझ्या करिअरला, तेव्हा माझ्याकडे पण कम्प्युटर किंवा PC हे काहीच नव्हतं आहे. ते मी नंतर जसा माझा बिझनेस ग्रोथ होत गेला, कुठलाही व्यक्ती असो त्याचा बिझनेस वाढत जातोय तर तो त्याच्या अचिव्हमेंट जशा वाढत आहेत त्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट करतोय बिझनेससाठी. तर माझी जी काही करिअरची सुरुवात होती, सुरुवातीला मी सुद्धा मोबाईलवरूनच केलेली होती. आता माझं एज्युकेशन सांगायचं झालं तर माझं फायनान्स झालेलं आहे, बँकिंग इन्शुरन्स झालेलं आहे, तसंच वेब डेव्हलपमेंटचा जो कोर्स असतो, 1 वर्षाचा डिप्लोमा असतोय तो झालेला आहे, कम्प्युटर ॲप्लिकेशनचा डिप्लोमा झाला आहे. बट मी फायनान्स कंपनीमध्ये कामाला होती 2018च्या पहिले. 2018मध्ये माझं लग्न झालेलं आहे, 7 वर्ष जवळपास झाले माझ्या लग्नाला. तर त्या पहिले मी फायनान्स कंपनीमध्ये कामाला होती. लग्नानंतर 2018मध्ये लग्न झाल्यावर 2019मध्ये मुलगी झाली मला आराध्या, तिचंच बिझनेसला नाव दिलेलं आहे. त्यानंतर मग माझ्या करिअरला गॅप आला पूर्णपणे, मी जॉब सोडून टाकला. डिलेवरीच्या पहिलेच मी जॉब सोडलेला होता. मग आता घरी बसून काय करायचं, एवढं आपल्याकडे एज्युकेशन आहे ते मला वाया जाऊ द्यायचं नव्हतं. आणि मग घरी बसून काहीतरी मुलं सांभाळून आपल्याला काहीतरी शिकता येईल या हिशोबाने मी एक एक स्किल शिकत गेले. जेव्हा मी सुरुवातीला डिझायनिंग करायची ना, तेव्हा मी पण मोबाईलमध्येच करायची. मोबाईलमध्ये पिक्सल लॅब ॲपमध्ये मी सुरुवात केली होती. पिक्सल लॅब ॲपमध्ये पत्रिका बनवायची, सर्टिफिकेट्स बनवायची, छोटे मोठे बॅनर्स, पोस्टर्स बनवून द्यायची. आणि सुरुवातीला जेव्हा मी डिझाईन बनवून द्यायची तर अक्षरशः मी चार्जेससुद्धा घेत नव्हती समोरच्यांकडून, फ्रीमध्ये कितीतरी डिझाईन करून दिलेला होता. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की त्यानंतर ना माझी मुलगी लहान होती तर आमचं एक खाली शॉप दुकान टाकलेलं होतं मी. तर त्याची सुरुवात सांगते, काही इमेजेस पण मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या इमेजला खाली तुम्हाला डेटसुद्धा दिसेल की मी खोटं बोलते का, ते सुद्धा त्यामध्ये एक्सप्लेन होईल. सुरुवातीला जेव्हा आमचं दुकान होतं फक्त अशी छोटीशी रॅक होती, त्या रॅकमध्ये मी सगळ्या वस्तू अशा प्रॉपर लावलेल्या होत्या, काहीच नव्हतं त्या दुकानामध्ये, ना कबड होतं ना चेअर होती, फक्त एक छोटीशी रॅक होती आणि मला काहीतरी करायचं होतं एवढीच इच्छा होती. तर सुरुवातीला त्यामध्ये मी सगळ्या प्रकारच्या वस्तू भरलेल्या होत्या, जसं की कटलरीच्या वस्तू असतात की नाही, लेडीजच्या बँगल्स वगैरे असतात, टिकली असतात, इथून मी सुरुवात केलेली होती.
तर तिथे मी फक्त त्या मांडणीमध्ये अशी लावलेली त्या वस्तू अशा लावायची आणि व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायची की ह्या वस्तू आमच्याकडे अवेलेबल आहे. त्याने माझी मार्केटिंग होत होती. मग जवळच्या ज्या व्यक्ती आहेत लोकल लेवलला, त्यांना जर दिसलं तर ते विचारायला यायचे की या प्रोडक्टची काय किंमत आहे, या प्रोडक्टची चार्जेस काय आहेत, हे असं विचारायचे. तर सुरुवातीला मी एक दुकान टाकलं होतं, एकदम छोटंसं दुकान होतं आणि फक्त मांडणी होती त्यामध्ये. आणि त्याच्यासोबतच मी मोबाईलमध्ये ग्राफिक डिझाईनसुद्धा करून द्यायची. त्यानंतर सीझनल व्यवसाय करायचे मी, जसं की दिवाळी जर असली तर दिवे विकायची, रांगोळी विकायची, अशा छोट्या छोट्या वस्तू. मी तेव्हा विचार नाही केला की बाबा मी एवढी शिकलेली आहे आणि मी इतकं छोटंसं काम करते. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की जर तुम्हाला काहीतरी आयुष्यामध्ये करायचं असेल तर तुम्हाला तेवढा वेळ द्यायला हवा आणि तुमच्यात करायची इच्छा हवी. कुठलीच गरज नाही आहे की तुमच्याकडे कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असायला हवा. जी तुम्हाला स्किल येते ती सुरू करा ना. मी काय म्हणत नाही की तुम्ही ग्राफिक डिझाईनच करा किंवा त्या फील्डमध्येच करिअर करा. कुठल्याही व्यक्तीला, आता भरपूर साऱ्या हाऊसवाईफ्स असतात, त्यांना कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये त्या डेव्हलप असतात. कुणाला रांगोळ्या छान काढता येतात, कुणाला डान्सिंग येत आहेत, प्रत्येकाला वेगळी वेगळी स्किल असते. प्रत्येकाने ऑब्झर्व करायला हवी. असं कोणीच नाही आहे की ज्याला कुठलीच स्किल येत नाही. एक तरी स्किल येते. एखाद्याची कुकिंग चांगली असते, एखाद्याला एखादी वेगळी स्किल येते, एखाद्याची सिंगिंग पॉवर चांगली असते. त्याप्रमाणे तुम्ही तुमचा बिझनेस करू शकता. आता सुरुवातीला माझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं, तर मी दुकानामध्ये फक्त रांगोळ्या विकायची किंवा मग बुक्स, छोटे छोटे बुक्स असे असतात, धार्मिक बुक्स असतात, ते आणायची विकायला, ते विकायची. मुलीला सांभाळून, मुलीला घेऊन, मी अक्षरशः मुलीला घेऊन बसायची. लहान होती माझी आराध्या, तिला दुकानात घेऊन बसायची माझ्यासोबत. तिचे काही फोटोज मी शेअर करेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मुलीला घेऊन मी माझा बिझनेस ग्रोथ केला. मला अजूनही आठवतं, आमच्याच एरियामध्ये चाळीमध्ये समोर एक ह्या नऊवारीचा क्लासेस घेतात, त्यांचं सगळ्यात पहिलं मी सर्टिफिकेट बनवून दिलं होतं. माझं एकच जेव्हा सगळ्यात पहिलं काम होतं, मला इतका आनंद झाला होता त्या कामाचा. 200 रुपये मला तेव्हा मिळाले होते, बट मला इतकं बरं वाटलं होतं त्यावेळेला की मी काहीतरी अर्न केलं, माझ्या ग्राफिक्सच्या बिझनेसमध्ये काहीतरी अर्न केलं. ते सर्टिफिकेटसुद्धा मी शो करते साईडला. त्यानंतर ना मी हळूहळू जसं माझा ग्रोथ होत गेला, मला जसे चार्जेस मिळायचे तसे तशी मी इन्व्हेस्टमेंट करत गेली. मग काही दिवसांनी आम्हाला असं वाटलं की अजून आपण सामान वाढवूया, अजून ग्रोथ करूया. तर मग आम्ही एक कम्प्युटर घेतला, EMIवर कम्प्युटर घेतला, प्रिंटर घेतला छोटासा. त्यानंतर जसं जसं बिझनेस ग्रोथ होत गेला तसं तसं वाढवत गेलो. सुरुवातीलाच आपल्याला जमत नाही, पण मग आपण जसं जसं त्यामध्ये ग्रोथ करतो त्याप्रमाणे आपल्याला ज्या वस्तू लागतात त्या घ्याव्या लागतात.
आता सांगायला मला चांगलं वाटेल की माझ्याकडे मोबाईल पण आहे, कम्प्युटर पण आहे आणि रिसेंटलीच मी पाडव्याला लॅपटॉपसुद्धा घेतलेला आहे. तर हे झालं आहे माझं 2020चं. त्यानंतर ना लास्ट इयर मला वाटतं आहे हा आपला 2025 चालू आहे ना, 2024मध्ये सुरुवातीला मी क्षितिजा भाटे यांची एक ॲड बघितली होती. तर मग त्या व्हिडिओ थ्रू मी त्यांना मेसेज केला की मॅम, तुमच्याकडे ग्राफिक डिझाईनचं काही काम असेल तर मला द्या, माझ्याकडे स्किल्स आहेत. त्यांना मी माझ्या डिझाईन शेअर केल्या, आमच्यामध्ये डिस्कशन झालं. त्यांनी छोटी एक इंटरव्ह्यू पोस्ट म्हणून माझ्याकडून पोस्ट बनवून घेतली. त्यावेळेला त्यांनी मला ग्राफिक डिझायनर म्हणून मला अपॉइंट केलं. त्यावेळेला मी त्यांच्याकडे 2000 रुपयावर अपॉइंट झाली होती. महिन्याला जेवढ्या डिझाईन असतील तेवढ्या त्यांना बनवून द्यायच्या ग्राफिकच्या आणि त्याचे 2000 रुपीज चार्जेस. सांगायचं एवढंच आहे मला यातून की त्यावेळेला जर मी विचार केला असता की मला एवढं काम करून फक्त 2000 रुपयेच मिळणार आहे, मी नाही हे काम करणार, तर मी काहीच अचीव करू शकले नसते. जेव्हा आपण काहीतरी त्यामध्ये उतरतो, त्या स्किल आपण डेव्हलप करतो. आता मी काम करत करत माझ्या सगळ्या स्किल शिकले. जेव्हा मला 2000 पगार होता ना, मी 2 महिने पैसे सेव्ह करून जेव्हा ती चेअर घेतली बसायला, आपल्याला कम्प्युटर समोर चेअर लागते ना, पहिले स्टूलवर बसून काम करायची, तर खुर्ची जेव्हा मी पहिल्यांदा स्वतःच्या पगारातून घेतली ना, खरंच तो आनंद खूप वेगळा होता. आणि खरंच सांगते तुम्हाला, तुम्ही पण जेव्हा फर्स्ट टाईम अर्निंग कराल, जेव्हा तुमची फर्स्ट अर्निंग होईल ना स्वतःच्या कमाईतून, ती खूप चांगली, खूप अशी एकदम आनंददायी असते. सांगू शकत नाही मी शब्दात किती आनंद होतोय आपल्याला त्यावेळेला. त्या क्षणाचा तो जो आनंद असतोय, स्वतःच्या कमाईतून घेतलेली वस्तू, तो आनंदच वेगळा असतोय. अजून एक अपडेट द्यायची होती की आपली ग्राफिकची जी काय बॅच आहे मोबाईल ग्राफिक डिझाईनची, ती येत्या 21 एप्रिलला सुरू होते. कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर मॅमकडेच ग्राफिक डिझायनर म्हणून होते. त्यानंतर मॅमने मला ॲज अ टीचर म्हणून अपॉइंट केलं. ग्राफिकचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचे डाऊट सॉल्व्ह करायला पण केलं. त्याप्रमाणे माझं इन्क्रीमेंट होत गेलं आणि माझी स्किल्स पण वाढत गेल्या. आणि आता सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे माझे जे ग्राफिकचे क्लासेस मी नोव्हेंबरमध्ये चालू केले होते, ग्राफिकचे क्लासेस कॅनवा मोबाईल ग्राफिक डिझाईनचे, तर आता फोटोशॉपसुद्धा सुरू केला आहे मी. मग एवढंच सांगायचं आहे की तुम्ही काहीतरी करा, म्हणजे तुम्हाला हळूहळू, आता कुठलाही बिझनेस आपण टाकतोय तर त्याला मिनिमम तुम्ही 6 महिन्याचा तरी टाईम द्या. असं नाही की तुम्ही आजच बिझनेस चालू केला म्हणजे तुम्हाला उद्याच लगेच ग्रोथ मिळेल. तुम्हाला मिनिमम त्यामध्ये 6 मंथ टू 1 इयर तुम्हाला घालवावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला चांगले क्लायंट्स मिळणार आहे किंवा चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे. ग्राफिक डिझाईनच करा असं काही नाही, तुम्हाला जो बिझनेस आवडेल तो करा. आता जे सीझनल व्यवसाय असतात, सीझनल व्यवसाय करू शकतात. भरपूर महिला तर हे कुरडया पापड्या उन्हाळ्यामध्ये कुरडया पापड्या बनवून देतात, त्यामधून सुद्धा इन्कम गेन करतात. काहीतरी कष्टच करतात की नाही त्या. आपण काहीतरी कष्ट केल्याशिवाय आपल्याला काहीच गोष्ट अचीव होत नाही, एवढंच सांगायचं होतं. आणि ती जी कमेंट केली होती ज्यांनी, त्यांना मला सांगायचं होतं की असं काहीच नाही आहे, फक्त लॅपटॉप आणि कम्प्युटर असलं तरच आपण बिझनेस करू शकत नाही. तुम्हाला जर करण्याची इच्छा असेल तर तुम्ही आयुष्यात काहीही करू शकता. तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting. Bye.